नमस्कार, जय मल्हार. पावसाळ्यांचे दिवस सुरू झाले. येत्या तीन दिवस अतिवृष्टी अतिवृष्टीचा इशारा करण्यात आलेला आहे. पैठण धरणामध्ये माझ्या सर्व मेंढपाळ बांधवांना मी हात जोडून विनंती करते की आपण आपलं बिऱ्हाड घेऊन सुरक्षित ठिकाणी जावे. हे तीन महिने मेंढपाळांसाठी किती कष्टदायी असतात, त्यांना आसमानी संकटाचा सामना कसा करावा लागतो हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. परवाची घटना घ्या, माजलगाव तालुक्यातील हिवरा गावातील वीज पडल्यामुळे तिथे नऊ मेंढ्या दगावल्या. शेजारीच मेंढपाळ बांधवांचं पाल होतं, त्या पालामध्ये लहान लहान लेकरं होती, त्या मायमाऊली होत्या. ईश्वराच्या कृपेने त्यांना कुठली हानी झाली नाही. मी सर्व मेंढपाळ बांधवांना हात जोडून विनंती करते की तीन महिने आपण आपला निवारा गावाच्या शेजारी करा, जेणेकरून तुमच्यावर अशी संकटं आली तर गावातील सर्व माणसं तुम मदतीसाठी धावून येतील. हे सांगण्याचं कारण, काल परवा मी जेव्हा मेंढपाळाच्या पालावर गेले हिवरे इथे, तर त्या तिथपर्यंत एक साधी मोटरसायकल पण जात नव्हती. मी स्वतः तिथपर्यंत चालत गेले आणि असे रात्रीच्या वेळेस असं जर संकट तुमच्यावर आलं तर तुमच्या मदतीसाठी कोण बरं धावून येणार? त्यामुळं सर्वांनी फक्त तीन महिने गावाच्या शेजारी आपला निवारा करावा, एवढंच मी सर्वांना हात जोडून विनंती करते. आसमाना आसमानी संकटला कोणीच काही करू शकत नाही. इतर कोण कुठलीही संकट असली ती शारदाताई तुमच्या मेंढपाळ बांधवांच्या सेवेमध्ये चोवीस तास हजर आहे. तुम्ही कधीही मला फोन करा, मी मी तुमच्यासाठी कधीही कधीही तुमचा फोन उच उचलायला तयार आहे. तुमच्या मदतीला धावण्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एवढंच बोलते. परत सर्वांना सर्वांना एकच विनंती करते की काळजी घ्या. जय मल्हार.